सन्माननीय बडा सरकारराजा आणि राजा सरकार मंडळाचे मित्रहो आदरणीय भाऊक पार्टी अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेज वरील प्रमुख पदाधिकारी फक्त यायला थोडा उशीर झालाय पण भर नक्की काढून घेऊ काही अडचणी होत्या काही अडचणी आहेत आता त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली तर त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांग आणि त्याच्यानंतर अर्धरात सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेठ त्यांनी खर्च निरोप घेऊन आले बाबा परदेचे असतील माउलिशेच्या असतील अर्थात सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असत आणि त्या निमित्ताने खरतरी तर आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये प्रसन्न असतील की सगळीच म्हणजे की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पाहतो खरंतर आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो दादांचा दा स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जातो दादांच्या अडचणी असल्यापेक्षा माझ्या अडचणी होतो आणि त्या इलेक्शन इलेक्शन आहे वेगळी त्यानिमित्ताने खर करताना तरुणाई आपल्याकडं आशेने बघते सर्वसामान्य माणूस मोठ्या आशेने बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला फक्त इथून पुढेही तो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन सगळे पदाधिकारी असतीलच आहे आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्र मी तुम्हाला आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे की मागच्या पंचवार्षिक पली जो आमदार होता त्याच्याकृती झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू माणूस तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये आणि सहज त्या त्यांच्या गोष्टीत हा एवढी एकच विनंती या स्टेटच्या माध्यमातून तुमच्याकडे कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं मला एक रस्ता करायला कारवाई येत असेल हा माझे आमदार आता माझीच म्हणायला पाहिजे माझी झालंच आहे मी तुम्हाला आज सांगतो एका एका रस्त्यासाठी या माणसानी आम्हाला दहा दहा वेळा मारावे लागले दोन दोन केस एखाद्या गोष्टी साठी अंगावर घ्यावे लागले माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाब विचारायचा प्रयत्न केला दोनशे रुपयाचा लागला दोनशे करोड दोनशे दोन रुपयाचा असतो काय झालं पण प्रशासन यांनी वाटवलं प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने चुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपये लागू आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी शिवाय थोडं शिकवल्याशिवाय हे तुम्हाला आज सांगतो अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या मंडळी भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचे पुन्हा एकदा दादा दादांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज